तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आम्ही कुठे जायलो आणि काय नाही ती ब्लॉग मध्ये तुम्हाला आता शेवटला मी सगळं आणि आता मी सांगणार आहे तुम्हाला आम्ही आम्ही कुठे जायला आहो, काय नाही. आई, मी, बारका भाऊ आणि आमचा भावाचा बारका बारका मुलगा, आम्ही आता कुठे जायला आहो, तुम्ही पण बघा. आणि व्हिडिओ मी सांगायच्या आधी कमेंट एक चांग- चांगली करा आणि सांगा की आम्ही कुठे जायला आहो, कुणाला कुणाला समजत आहे की आम्ही कुठे जायला आहो. तर आता मी स्वतः सांगणार आहे की कुठे जायला आहो, काय नाही. तर तुम्ही कोणी कोणी इंस्टाग्रामचा आपला व्हिडिओ बघितलाय अं, की साक्षीचा बर्थडे आहे म्हणून. तर साक्षीला एवढ्या दिवस झालं फिरायला नव्हतं नेलं, आता फिरायला पण जायचंय. आज दिवसभर फिरवायचंय साक्षीला तिकडे. जी जी साक्षी म्हणेन ती ती साक्षीला अं, ते तिला जिथे तिथे फिरवून आणायचं आणि जे खायचंय म्हणतील ते खायचंय, काय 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 घ्यायचंय ते साक्षीला सगळं घेऊन देणार आहे मी. तर आज साक्षी पण बघा किती खुश आहे, हसायला लागली लगेच. फिरायला जायचं म्हणलं की लय हसते. हा, तर आता मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे की साक्षीचा बर्थडे आहे म्हणून. तर भरपूर जणांनी मित्रांनो सपोर्ट केला आणि व्हिडिओला व्हिडिओ व्हिडिओला व्हिडिओ मध्ये इंस्टाग्रामच्या पण म्हणले की हॅपी बर्थडे. तर साक्षी त्यांनी काय म्हणते सगळ्यांनी
Thank you, thank you, thank you.
सगळ्यांनी
समजांनी thank you thank you. मला विश केली त्यांना.
हा विश केलंय त्यांना, विश केली नाही.
बर.
Thank you thank you. तर साक्षीचा बर्थडे आहे आज संध्याकाळी. तर मित्रांनो आपला युट्यूबचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे आणि हे पण ब्लॉग ह्या पण ब्लॉगला कमेंट करा चांगलीशी. आणि साक्षीचा बर्थडे आहे म्हणून आज आम्ही साक्षीला म्हणजे अं, कपडे पण घ्यायचे आहेत आणि साक्षी म्हणली साडी घ्यायची, अं, आईला एक घ्यायची, साक्षीला ड्रेस घ्यायचा आहे आणि केक आणायचा आहे. मग साक्षी काय काय करते त्याच्यामुळे आता आम्ही साक्षीला आणायला जायचं अं, आणायला जायला साक्षी जे जे म्हणेन ते मी आज आणून देणार आहे. लय दिवसापासून साक्षी म्हणत होती फिरायला चला फिरायला चला, म्हणजे काय म्हणणार मित्रांनो फिरायला पण जमत नव्हतं की घर बांधायला काढलेलं आहे. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळं मी आज व्हिडिओ शूट करतोय. <coughs> एक दिवस लेट यायला व्हिडिओ, पण हे रविवारी शूट करतोय कारण की सगळे कामावाल्याची सुट्टी असते, त्याच्यामुळं आम्ही पण अं, सुट्टीमुळं आम्हाला पण इकडे फिरायला जमायला नाही. तर अं, मला इकडे येणं पण झालं नसतं की आपल्याला अं, त्याच्यामुळं काम घरी असल्यास कसं येणं होतंय का नाही. पण साक्षीचं म्हणजे कसं सुट्टीच्या दिवशीच डायरेक्ट बर्थडे आलाय म्हणून सुट्टीच्या दिवशी बर्थडे आल्यामुळे आपलं जमलंय. म्हणजे अं, बघा ना किती नशीब नशीबवान आहे मी की सुट्टी दिवशीच बायकोला बर्थडे पण आलाय आणि म्हणजे फिर फिरायला जायला सुट्टी घ्यायची गरज नाही, घरी बघायची गरज नाही. आता म्हणजे घरी काय काम बिम काय चालू नाही, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट <coughs> इकडे आलेलो आहोत. तर मित्रांनो अजून पण साक्षीचा बर्थडे आहे, तर सगळ्यांनी साक्षीला हॅपी बर्थडे. कोणी कोणी ज्यांनी विश नसेल केलं त्यांनी अजून विश करा. मी पण म्हणतो सा- साक्षी हॅपी बर्थडे.
साक्षीला आता काय काय घ्यायचं ते मी घेणार आहे. आता बघा आई पण खुश आहे. आई पण आता घेऊन द्यायचं आहे साक्षीला. आई पण म्हणली चल आणून फिरून साक्षीला थोडंफार. इकडे बारका भाऊ पण आहे. तर आता आम्ही जात आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो रस्ता. बघा दिसला का रस्ता? तुम्हाला वाटेल कुठं जायले तर ओळखा कुठे जाणार आहोत काय नाही. एखादं गाणं म्हण ना मग, आज बर्थडे आहे तर. हा
तुम्ही म्हणावं लागते उलट मला गाणं म्हणा.
काय काय माणूस आहे बघा, गाणं सुद्धा म्हणे ना एखादा बर्थडे आहे तर म्हण नाही खुशीच्या ह्याच्यामध्ये. आणि साक्षीच्या अंगावरली साडी पण कशी वाटते ते पण सांगा. आज साक्षी बघा कशी दिसायला लागली ते पण सांगा. ताई भरपूर ताई पण म्हणजे साक्षीला छान दिसते. तर बघा आज छान दिसायला लागली. तर कमेंट एक सुंदर अशी कमेंट करा आणि सांगा साक्षी आज कशी दिसायला लागली. हसमुख लागे नाही दिसायला सुंदर एवढी. हा हे लाज आली लगे लगे हसायला उगा उगा म्हणलं की.
तुम्ही लय चांगलं दिसायला व मी नाही.
हा काहीच उगा म्हणलं. माझे म्हणतो सुंदर किती बार केलं तरी. लय दिवसापासून जायचं होतं फिरायला, पण मला पण गाडीमध्ये जमत नाही. गाडीमध्ये माझं पण डोकं दुखतंय, त्यामुळे मला पण गाडीमध्ये काय जास्त फिरायला जमत नाही. त्याच्यामुळं मी पण गाडीला जाणं म्हणजे कंटाळा करतोय. मला पण जाऊ वाटत नाही. उलटी होती, फिर फिरतंय चक्कर येते, मग दवाखान्यात जावं लागतंय. पण आता ह्या पुरीसाठी जावं लागत नाही, काय करावं. माग लागली कालपासून, मला चला चला चला, मला साडी घ्यायची, ड्रेस घ्यायचा आहे, सगळं मला काय काय आणायचंय, तर म्हणून मला जावं लागायला लागले. म्हणून म्हणतो आता चला, आता हिला जे जे आज घ्यायचंय ते घेऊन देणार आहे. म्हणजे डोक्यात ताण नाही, पुन्हा फिरणं होत नाही सारखं सारखं इथंच. आणि लांब पण जायचं आहे. म्हणजे एकदा घर बांधलं की आम्ही साक्षीचं स्वप्न आहे लांब लांब फिरायचं, मुंबई पुणे. तर मित्रांनो तिकडे पण मी फिरून आणणार आहे साक्षीला आणि आईला. स्वप्न आहे आमचं. एकदा आईला पण दाखवायची मुंबई पुणे. आणि मी पण जास्त बघितलेलं नाही, मी फक्त एकदा पुण्याला गेलो होतो. त्याला पण लय दिवस झालं, मला काही जास्त माहित नाही पुण्यातलं पण. तर मी आता सगळं फिरणार आहे. म्हणजे मला पण जरा थोडंफार फ्री वाटेल. फक्त गाडी मला जमत नाही, मला आता सुद्धा डोकं माझं दुखतंय, मला चक्कर येते सारखं गाडी मला. तिकडे बघा कसा भावाचा पुढं पोरगा असतंय, इकडे बघा एकदा. हा नाटकात ती काय यायला लागतंय हॉटेल. त्याला डायलॉग जमते तसले, ते सारखं डायलॉग ऐकत आहे. हॉटेल चांगले चांगले डायलॉग व्हायरल झाले. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल श्रीरंगा मुंबईमध्ये पण चांगले चालते. तर मित्रांनो आम्हाला तुमचा असा सपोर्टची आवश्यकता आहे आणि गरज आहे. तुमच्या प्रेमामुळं आम्ही इथवर आलो. तुम्हाला तर सगळ्याच माहिती आहे. तुम्ही आहोत तर आम्ही आहोत, आम्ही आहोत तर तुम्ही आहोत. तुमचं प्रेम असंच कायमस्वरूपी राहू द्या साक्षीवर, माझ्यावर, आईवर, बारक्या भावाच्या पण आमच्या आयडीला सपोर्ट करा. भावाच्या आयडीला पण सपोर्ट करा. अभिजित पोटभरे म्हणून त्याची पण आयडी आहे, तुम्हाला माहिती असेल बारक्या भावाची. तर आता भावाचं पण लग्नाचं थोडंफार बघायचंय आम्हाला. आता भावाचं पण लग्न करावं लागेल बारक्या बारक्या. त्याच्या पण आयडीवर व्हिडिओ येतील तर त्याला पण सपोर्ट करा. आम्हाला जसं सपोर्ट करता तसाच. अजून पण मी आता तुम्हाला सांगणारच आहे की सपोर्ट करा म्हणून आपल्या बारक्या भावाला. आमच्या जसा जोडीला सपोर्ट केला तसा तुमचा प्रेम आमच्या बारक्या भावावर पण राहू द्यायचं. म्हणजे म्हणजे हसा किंवा गाण.
मुलगी बघायचा विचार आहे म्हणा बारके भावाला बी.
आता बारक्या भावाला पण मुलगी बघायचा विचार आहे चालू.
हा हा.
आता भावाचं पण लवकर लवकरच लग्न होईल. लग्न होताना मी तुम्हाला सांगणारच आहे नक्की. तर मित्रांनो फक्त सपोर्ट राहू द्या असा. हे काय तर ही तर पोरगी गाणं म्हणे नाही, बड्डे असून बड्डे असून तर जाऊ वाकडं तोंड कर की बड्डेचं गाणं म्हणजे
तुम्ही म्हणा
तुझा बड्डे आहे मी म्हणू का गाणं
तुम्ही म्हणा हो.
म्हण ना काहीतरी. तर आता वाजलेले आहेत दोन. तर आम्हाला चार पाच वाजेपर्यंत काय जे घ्यायचंय ते करून आता आम्ही साक्षीचा.
तुम्ही खाली
आणि उद्या साक्षीच्या बड्डेचा व्हिडिओ येईल, तर त्याला पण जास्तीत जास्त सपोर्ट करा, त्याला पण कमेंट करा, कसा व्हिडिओ वाटतंय हे पण सांगा. केक केक पण आता मी मोठा आणणार, डायरेक्ट मोठा केक. आता डायरेक्ट मोठा केक, साक्षी मोठा केक आणायचा आहे,
एवढा.
त्याच्यावर मोठा आणायचा. हा गिटारचा केक आणायचा आता साक्षी आमच्या बड्डेला.
गिटारचा आणायचा तेव्हा आणला होता का लग्नाच्या बड्डेला?
साक्षी
लग्नाचा बड्डे का काल? हा, काल अठ्ठावीस लग्नाचा.
आता नाही गरीब बाबा. तर चला बाय बाय मित्रांनो, असा तुमचा सपोर्ट राहू द्या कायमस्वरूपी, तुमचा असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. चला बाय बाय मन bye bye
वांदर केले.
Bye bye
हा, हे वांदर केलं.
bye bye
हे तर साहेबाची पोरगी खाली
bye bye म्हणजे एकदा last.
bye bye, thank you.
उशाच्या घरी.
Thank you, bye bye.